नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दिल्लीत बोलबाला. दिल्लीसह देशभराच्या या निवडणुकांमध्ये ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीला, देशातील सर्वात मोठ्या पक्षाला, या सेंट्रल निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा शानदार विजय. शिंदेनी देखील केला होता भारतीय जनता पार्टीला पाठिंबा. मित्रांनो, बघूया शिवसेना रेल्वे कामगार सेनेचा, सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन सेनेचा जवळजवळ 20-2ने भगवा विजय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन अध्याय. उद्धव ठाकरेंची भेट घेऊन नेमकं काय घडलंय, कुठे आहे मोठा विजय? शिवसेना प्रणित रेल्वे कामगार सेना आणि सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन आघाडीने आज मध्य रेल्वेच्या मान्यताप्राप्त संघटना निवडणुकीमध्ये दणदणीत विजय मिळवला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने हा मिळवला विजय सध्या उद्धव ठाकरेंसाठी देशभरामध्ये सर्वात मोठं आशादायी चित्र निर्माण करणार आहे. केंद्राच्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने शानदार विजय मिळाल्यामुळे भाजपा तोंडावर आपटल्याचं सध्या चिन्ह आहे. बॅलेट पेपरवरती झालेली ही निवडणुका ठाकरेंनी अतिशय प्रचंड बहुमताने जिंकली आहे. रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष शिवसेना नेते विनायक राऊत आणि श्री अरविंद सावंत यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या महत्त्वपूर्ण निवडणुकीत विजय मिळवून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण करणाऱ्या दोन्ही रेल्वेने आता उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि आपला आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मातोश्रीवरती याचा जल्लोष अतिशय धूमधडाक्यात स्थान झाल्यामुळे सध्या या विजयाकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागून राहिले होते. परंतु कुठे कोणत्याही प्रसारमाध्यमावरती हा विजय न दाखवल्यामुळे हा विजय बहुतांश लोकांना माहीत पडला नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने भाजपला चारी मुंड्या चीत करत त्यांच्याच बालेकिल्ल्यात पाणी पाजलंय हे आता म्हणावं लागेल. उद्धव ठाकरे यांनी अभिनंदन केले. यावेळी रेल्वे कामगार सेनेचे कार्याध्यक्ष संजय जोशी, सरचिटणीस दिवाकर रावते, सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनचे अध्यक्ष प्रवीण वाजपेयी तसेच त्यांचे हजारो सहकारी उपस्थित होते. मित्रांनो, आपली यावरती प्रतिक्रिया द्या.